आज तुम्ही बघा की लोक रात्रीच्या वेळेस घरामध्ये जेवण्यापेक्षा ढाब्यावर, हॉटेलमध्ये जेवणं ते जास्त प्रिफर करतात. का? तर चव येत नाही घराची. आणि मग ते बाहेर ज्यावेळेस जेवायला जातात त्यावेळेस कुठल्या धाब्यावर जास्त गर्दी असते किंवा कुठल्या हॉटेलावर जास्त गर्दी असते, तर जिथं लिहिलेलं असतं की घरगुती पद्धतीचं जेवण. दुसरी गोष्ट आहे की ते म्हणजे की कान, ऐकणं. आम्ही काय ऐकत असतो? बायबलमध्ये सांगितलेलं आहे की विश्वास हा ऐकण्यानं होत असतो. आणि आम्ही काय ऐकत असतो? मी बऱ्याच वेळेस ही गोष्ट सांगितली की लोक सकाळी सकाळी उठल्यानंतर, मी पूर्वीच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो की मला अजून आठवतं की सकाळी मी शाळेला चाललो तर त्यावेळेस टेप नव्हता, पण त्यावेळेस काय असायचं, रेडिओ असायचा आणि रेडिओवर सकाळची भक्तिगीतं असायची. मी घरातून निघल्यापासून शाळेमध्ये जाऊपर्यंत आणि शाळेत बसल्यानंतर सुद्धा आमच्या शाळेच्या आसपास घरं असायची, त्या प्रत्येक ठिकाणी मी भक्तिगीतं ऐकायचो. पण आज आम्ही जर बघितलं तर लोक सकाळी उठल्या उठल्या काय ऐकतात, तर सकाळी उठल्या उठल्या पिक्चरची गाणी ऐकतात. काय ऐकतात? तर डीजे ऐकतात. काय ऐकतात? रिमिक्स ऐकतात, की ज्याचा काही बुद्धीशी काही संबंध नाहीये. ह्या गोष्टीमुळे काय होतं की जी आमची बुद्धी जी असते, ऐकण्यानं जो विश्वास जो मी म्हटलं तो आमचा तयार होतो. काय तर ते म्हणजे आमची बुद्धीच काम करत नाही, बधीर झालेली बुद्धी आहे, गंजलेली आहे, त्याच्यावर काजळी आलेली आहे. कशानं? ह्या नको त्या गोष्टी ऐकून. तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे की श्वास, नाक. आमच्या नाकाला एक सवय लागलेली आहे. काय की ते म्हणजे की चांगला वास घ्यायची सवय झालेली आहे. परफ्यूमचा वास, अगरबत्तीचा वास. काय काय लोकांना अगरबत्तीचा वास सुद्धा नाही चालत, परफ्यूमचा वास सुद्धा नाही चालत. पण सगळ्यात जास्त वास कुठला आवडतो माणसाला? तर अन्नाचा वास. कुठं बिर्याणी बनत असेल, कुठं चांगलं मस्त जेवण बनत असेल, तर मग मात्र ते आमचा जो वास जो आहे तो आम्हाला तो वास घेतला की एकदम भारी वाटतं. रस्त्यानं चालताना जर समजा त्या ठिकाणी जर कचऱ्याची कुंडी असेल, एखादं कुत्रं मरून पडलं असेल, जनावर मेलं असेल, तर लगेच आम्ही किळसवाणी वाटतं, आमची लगेच आमचं नाक आम्ही दाबून घेतो. आम्ही इथपर्यंत थांबत नाही. मी बघितलं की बरेचसे लोक जे आहेत ते रस्त्यावरून जाताना एखादा भिकारी आला की जो मळका आहे तर त्याला बघितलं की लगेच नाकाला रुमाल लावतात. म्हणजे माणसाची सुद्धा आता त्याला किळस वाटायला लागते.
आमच्या नाकाला सवय झालेली आहे की ते म्हणजे की चांगलं त्याला पाहिजे, पण काय चांगलं आहे हे त्याला माहित नाही. काय लोक नोटांचा वास घेतात, त्यांना भारी वाटतं, नोटांचा वास खूप चांगला. आम्ही शाळेमध्ये असताना ज्यावेळेस शाळा सुरू व्हायची तेव्हा त्यावेळेस शाळा सुरू झाल्यानंतर आमची नवीन पुस्तक असायची, वह्या असायची. आम्हाला आमच्या पुस्तकांचा आणि वह्यांचा वास घ्यायला आम्हाला खूप आवडायचं, खूप मस्त वाटायचा तो वास. आज मला नाही वाटत की म्हणजे मी अजून तर म्हणजे कुठल्या असा विद्यार्थ्याला मी ऐकलं नाही की या पुस्तकांचा वह्यांचा खूप चांगला वास येतो, कारण हे शिकवलं गेलंच नाही की वास कशाचा चांगला आहे. चौथी गोष्ट आहे ते म्हणजे जीभ. आणि ही जी जीभ आहे, आता ही जीभ जी आहे ही आपल्याला माहित आहे की ह्या जिभेला काय, ह्या जिभेमध्ये दोन गोष्टी आहेत, नुसती चव नाही आहे तर ही जीभ बोलते सुद्धा. आम्ही चव हे ज्ञानेंद्रियामध्ये आम्ही घातलेलं आहे, बोलणं आम्ही नाही घातलेलं. आणि ज्यावेळेस आम्ही चव बघतो तेव्हा आम्हाला माहित आहे की चव किती प्रकारची असते. तिखट असते, गोड असते, आंबट असतं, खारट असतं, तुरट असतं. मी रिसेंटली एक रील बघितलं, त्याच्यामध्ये शाळेमध्ये शिकवलं जातं, शिकवत होते की मुलांना की त्यांना एक एक पदार्थ दिला होता आणि ते काय आहे ते त्यांनी सांगायचं. मुलांना शिकवत होते की प्रत्येक पदार्थाचं चव काय आहे. आज ही चव आम्ही आमच्या मुलांना आम्ही शिकवत आहे का? कारण एक लक्षात ठेवा, मला एक गोष्ट माहित आहे, आम्हाला चवदार खायची सवय आहे आणि ते चवदार खाण्यासाठी आम्ही काय वापरतो? तेल, मसाला. हे जे हे आम्ही चव वाढवण्यासाठी आम्ही ह्या गोष्टी वापरतो. पण ह्या ज्या चवीच्या गोष्टी आहेत हे आमच्या शरीराचा घात करत चाललेला आहे आणि त्यामुळं हार्ट अटॅकचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. का? चव. आज आम्ही ही गोष्ट समजायला आम्ही तयार आहे का की आमची चव आमचा नाश करत आहे? जिथं लिहिलेलं असतं की घरगुती पद्धतीचं जेवण ते खाण्यासाठी ते त्या हॉटेलमध्ये जातात, घरातलं त्याला मात्र जात नाही. पण हॉटेलमध्ये त्याला घरगुती पद्धतीचं जेवण पाहिजे असतं. चव ही आमची चव आहे.